घेतले.
एक फुकट. दे नोट दे रे. बाय खिशे रे ते आय तर हाड याचेच खिशे दे म्हणते भाऊ. लपडीचेच कपडे लपडीचे.
बंडल आहे बंडल.
नमस्कार मित्रांनो, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज मनूर या गावात आलेलो आहे. या ठिकाणी मंगळवार रोजीचा बैल बाजार आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी बैल जोड्या दाखवतो. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला करा लाईक. आपल्यासोबत आज शेठजी आहेत, समाधान शेठ. तर यांचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील, तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. घ्या रिवास.
हे भाऊ जरा सामान मस्त.
शेठजी, काय ऑफर सांगितली यांची?
काय ते सांगायला 65,000 रुपये घ्यायला आता गेले कोण काय देईन ते.
सांगायला 65,000 आहे का?
हो.
दाती कसे?
दाती आवार करते दोन्ही बी कवळे
ते पूर्ण.
हो का?
एकदम बैल.
बरं, कामात कसे?
कामाची पुरी गॅरंटी भाऊ, वखराची, गाडीची, नागराची, सगळे सारी सारी गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी ना? बरं, किती सांगितले?
मार्के बसक्याची सारी 65,000 रुपये किंमत.
व्यवहारात होईल ना काही कमी जास्त?
हा होईल होईल, कमी जादा होऊन जाईल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अशफाक सय्यद बोलठाण.
Mobile number.
9922826159.
बरं बरं, चालेल.
पैशाला सुद्धा थांबू, 1 रुपयावर बैल देऊ भाऊ.
1 रुपयावर बैल द्यायला तयार आहे शेठजी.
हो.
तर मित्रांनो, बैलाची क्वालिटी बघू शकता तुम्ही.
पोळ्या करता द्यायची त्यांच्याकडे जास्त.
पोळ्या करताना द्यायचे.
पोळ्यासाठी देऊन टाकतील शेठजी. एक से बडकर एक बैल आहे.
हा मग दे दोन शब्द आहे ना युट्यूबला येतं ना.
हे काय झालं, बोला ना जरा ही नोट.
बोला ना कितीला देऊ त्या?
60ला.
बरं साधी नंतर करू जे तेच सांग ना. काय बघ
50ला.
52ला ठेवा, 52ला. अरे द्यायचे बैल पाहून घ्या एकदा, वस्तू पहा तुम्ही फक्त.
50ला फक्त.
आज फुकट आहे बैल, आज बाजार नाही म्हणून पोळ्यासाठी द्यायचे. पोळ्यासाठी बैल आहे आज फुकट.
50ला 50ला.
52,000 फक्त, 52,000ला. तुमच्या करताना 52ला आहे.
हो द्या 55,000 रुपये जाऊ द्या.
नाही 52,000ला.
बोल 50,000.
अरे घ्या 52ला घ्या मोकळ्या मनानं, आज पोळ्याचा बाजार साजरा करा.
आम्हाला पोळ्या करताच घ्यायची.
हा फक्त शब्द आहे
रोख चोख पैसे.
रोखतो घे.
हा
51ला ठेवा, 51ला जा दिले.
मारा थाप एक घेतले.
हा एक फुकट.
51 ते 51 जाऊन मर द्या तिच्या मायला द्यायची. पाच भाऊ.
दाखल्यावाला म्हणे.
टाकला का रे भाऊ?
धरा मग. झालं ना?
हा, झालं.
झालं, मारा थाप.
मारली ना तूच मार.
नाही नाही, ते येडे नाही नाही माय नाही माय नाही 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 काही नाही.
तो आता आडून मार तो आता. अरे मान घासा बसेल घासा धर ना, घासा बसेल ना, घासा बसेल.
नाही नाही, मला नाही मारत.
अरे घासा बसेल धर. होय नाही ना, घासा बसेल तू सांगू ना मी. अरे एवढा मी होय नाही, तू मार आरड होय मोठ्या ना जा काढ रे काय.
बाजारची शूटिंग मारायची. मोठे ना. बस. जरा झालं की.
केवढ्याला झाला शेटजी व्यवहार?
त्यांचा बैल घेऊन त्यांच्याकडून 3500 रुपये घेतले.
बैल घेऊन.
हा, चार दात गोरा त्यांना दिला.
भाऊ तुम्ही कुठले?
तराट्याची वाडी, शूरबांगला.
तराट्याची वाडी, शूर बांगल्यापाशी. चालेल.
नाही मग सरासरी बैल केवढा विकला मग? कोणचा तो 30,000 रुपयाला धरून झाला.
30,000 रुपयाला एक लाख धरून चाल.
हा.
काहीतरी दोन शब्द म्हणा.
काय म्हणू आता, ते बैलच पाहू राहिले लोकां, मागू राहिले, मागू राहिले बैल.
यो दाढीवाला पोरं गेलं मग त्याच्यात.
हा.
वड पुढं वड.
एखादा जर काही असतो चांगला.
वड रे पुढे, वड रे.
घ्या पुढे घ्या.
वळ.
फुल पब्लिक सौदा आहे.
हा, हो दे, हो दे झलक. झाला यावर का? झालं का रे भाऊ?
झालं झालं झालं.
देऊ का?
<laughs>
अय आणि इकडे वळून जवळ आले हंड्रेड. अय जवळ घे. जवळ घे, जवळ घे. आता. हा.